महाराष्ट्रातील तमाम वीज ग्राहकांनो सावधान! जुने मीटर काढून नवीन मीटर बसवण्याच्या प्रक्रियेबाबत बदलापूरमध्ये एक धक्कादायक प्रकार उघडकीस. बदलापूरमध्ये नवीन टीओडी मीटर बसवताना ग्राहकाच्या लक्षात आला एक धक्कादायक प्रकार, ज्यामुळे ग्राहक संत संतप्त ज्यामुळे ग्राहक संतप्त झाले, आंदोलन सुरू केलंय. त्यामुळे तुमच्या घरातही तुमची संमती न घेता तुमचा जुना वीज मीटर काढून त्या जागी टीओडी मीटर लावला जाऊ शकतो. त्यामुळे वेळी सावध व्हा. बदलापूरमध्ये घडलेली ही घटना नेमकं काय आहे? वीज मीटर बदलताना काय गैरप्रकार उघडकीस आला? त्यामुळे बदलापूरमधील ग्राहकांमध्ये मोठा संताप व्यक्त केला जात आहे आणि ज्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला. त्यामुळे तुमचं जुनं वीज मीटर बदललं असेल किंवा बदलायला कोणी येणार असेल तर त्याआधी ही माहिती जाणून घ्या. एक प्रकरण घडलं दुपारी बदलापूरमध्ये एका सोसायटीमध्ये. अचानक तीन लोकांनी येऊन मीटर बदलायला सुरुवात केली. एक ग्राहक खाली आला तेव्हा त्यांनी त्यांना विचारले की तुम्ही काय करताय, कुठून आला आहात, तुम्ही कसं काय मीटर बदलताय? तर त्यानंतर त्यांनी जे सांगितलं त्याचा व्हिडिओ या ग्राहकाने रेकॉर्ड केला आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालाय. त्यानंतर या ग्राहकांनी वीज मंडळात जाऊन तेथील अभियंत्यांशी संपर्क साधला, तक्रार दिली. त्यावेळेस ते अभियंते काय म्हणाले, ग्राहकांनी काय काळजी बाळगायची आहे, काय सावधानगिरी बाळगायची आहे, काय सूचना त्यांनी दिलेल्या आहे, ज्यावेळेस तुमच्या घरी कोणी मीटर बदलण्यासाठी आल्यास तुम्ही काय सावधानगिरी बाळगायची आहे याची माहिती अभियंत्यांनी दिलेली आहे, महावितरणच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. मग चला जाणून घेऊयात सगळ्या प्रश्नांची उत्तर आणि संपूर्ण माहिती आणि काय नेमकं तो प्रकार घडला बदलापूरमध्ये. आपल्याला माहित आहे, महावितरण कंपनीने आता प्रीपेड मीटरऐवजी नवीन टीओडी मीटर बसवायला सुरुवात केली आहे. पण या मीटरवरून आता एक मोठा नाराजीचा सूर उमटत आहे. याचं मुख्य कारण म्हणजे टीओडी मीटरमध्ये लोकांना याचे फायदे कमी, तोटे जास्त दिसत आहे. कारण याच्यामध्ये सकाळी आणि रात्रीचे विजेचे दर वेगळे आहे. आता सगळ्यात आधी त्यामुळेच बदलापूरमध्ये आता संपूर्ण राज्यामध्ये ही मीटर बदलून बसवायला सुरुवात झालेली आहे. पण हे बसवत असतानाच्या वेळेसचा एक गैरप्रकार उघडकीस आला. बदलापूरमधील एक ग्राहक, ज्यांचं नाव गायकवाड आहे, तर गायकवाडांनी त्यांना विचारल्यानंतर जे घडलं ते अतिशय विचित्र होतं, धक्कादायक होतं. त्याचा व्हिडिओ देखील त्यांनी रेकॉर्ड केला, सोशल मीडियावर टाकला, त्यांची बातचीत सोशल मीडियावर जाहीर झाली आणि त्यानंतर ते वीज बोर्डात जाऊन अधिकाऱ्यांशी बोलले आणि अधिकाऱ्यांनी त्यांना काही सूचना दिल्या ज्या प्रत्येक ग्राहकांनी पाळायच्या आहेत. मग नेमकं टीओडी मीटर काय असतं? अधिकाऱ्यांनी त्यांना सांगितलं हे टीओडी मीटर काय आहे. आता मागे स्मार्ट मीटर बसवण्याचा विचार झाला होता, प्रीपेड स्मार्ट मीटर, ज्याच्यामध्ये वीज वापरण्याच्या आधीच तुम्हाला रिचार्ज करावं लागायचं. त्यामध्ये विरोध झाला, मग सरकारने ठरवलं ते आम्ही नाही बसवणार, तर आम्ही पोस्टपेड मीटर म्हणजे टीओडी स्मार्ट मीटर बसवणार. आता टीओडीचा फुल फॉर्म आहे टाइम ऑफ डे. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हे मीटर दिवसाच्या वेळेनुसार विजेचे वेगवेगळे दर आकारतात. आता पूर्वीचं जे मीटर होतं आपलं जुनं, तर त्यामध्ये पूर्ण दिवसामध्ये वापरली जाणारी वीज आहे जितकी युनिट, तर त्याला दिलेला दर जो आहे तर तो दर सारखा असायचा. पण यामुळे या मीटरमध्ये सकाळचा दर वेगळा आणि रात्रीचा दर वेगळा असणार आहे. म्हणजे सकाळी ला वापरलेल्या लाईट जेवढे युनिट वापरले त्याला वेगळा दर असणार, रात्री वेगळा दर असणार. महावितरणच्या म्हणण्यानुसार हे या मीटरमुळे वीज वापराची अचूक माहिती मिळेल.
मीटरची देखभाल दहा वर्ष ठेकेदार कंपनी मोफत करेल. त्यामुळे ग्राहकावर कोणता स्वतंत्र आर्थिक भार नाही आणि मीटरचं रिडिंग थेट तुमच्या मोबाईल ॲपवर मिळणार आहे. आता ग्राहकांची भीती काय आहे? ग्राहक म्हणतात त्याच्यात सगळ्यात मोठा धोका म्हणजे रात्रीच्या वेळी महाग वीज असणार आणि दिवसाच्या वेळी स्वस्त वीज असणार. मग घरगुती ग्राहक साधारणतः रात्रीच्या वेळी काय करतं, दिवे लावतं, पंखे लावले जातात, टी व्ही वापरला जातो, गिझर वापरला जातो, ए सी वापरला जातो. या गोष्टी रात्री जास्त वापरल्या जातात आणि एक एप्रिलपासून याचे दर जे आहे ते वेगळे ठरवण्यात आलेले याचा प्रस्ताव देण्यात आला आहे. यामुळे बिल अव्वाच्या सव्वा येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे राज्य सरकारने त्या ठिकाणी वीज बिल लावायला, वीज मीटर लावायला सुरुवात केलेली आहे. आता कोणत्याही क्षणी तुमच्या घरासमोर हे वीज मीटर लावले जातील. पण एक गैरप्रकार बदलापूरमध्ये उघड झाला, ज्यामुळे ग्राहक संतप्त झाले. मग काय घडला होता तो प्रकार? मग ग्राहक मंचाने याला तीव्र विरोध केलाय, पण अधिकारी यावर नियामक आयोग सुनावणी सुरू आहे असं सांगून बोलायला तयार आहे. आता बदलापूरमध्ये महाविकास आघाडीने या मुद्द्यावर तीव्र आंदोलन केलं होतं. तेव्हा महावितरणच्या कार्यकारी अभियंत्याने कॅमेरासमोर स्पष्ट आश्वासन दिलं होतं की मी परत माध्यमाच्या माध्यमातून सांगतो की कोणत्याही ग्राहकाला सक्ती केणार नाही, केली जाणार नाही, त्याची संपत्ती घेऊनच मीटर बदलले जातील. पण या आश्वासनानंतरही बदलापूरमध्ये ते मीटर बसवण्याचा प्रकार सुरूच होता आणि त्यातच एक घटना घडली बदलापूरमध्ये, ज्यावेळी तीन माणसं एका फ्लॅट सिस्टीममध्ये एका सोसायटीमध्ये घुसले आणि डायरेक्ट ते मीटरच्या याच्यामध्ये घुसले आणि त्यांनी मीटर बदलायला सुरुवात केली. मग त्यानंतर त्या ग्राहकाचं आणि त्या लोकांचं काय बोलणं झालं, काय तो गैरप्रकार झाला, हे सगळ्यात महत्त्वाचं जी घटना आहे ती आता आपण तिच्याकडे येऊयात. आणि तुम्ही काय काळजी घ्यायची, कारण की अभियंत्यांनी जे वीज बोर्डाचे अधिकारी आहेत त्यांनी ग्राहकांना काही सूचना दिलेल्या आहेत, त्या सूचनांचं पालन करायचं आणि त्यानुसारच तुमचं जे मीटर आहे ते बदललं जाणार. आता काय घडलं होतं नेमकं त्या दिवशी, तर चला पाहूयात. बदलापूरमध्ये श्री विजय गायकवाड नावाचे ग्राहक होते, त्यांनी तो धक्कादायक प्रकार व्हिडिओमध्ये या ठिकाणी कैद केलेला आहे. घडलं असं, विजय गायकवाड यांच्या मोबाईलमध्ये त्याचे फुटेज होते, लोक मीटर बदलत आहे, गायकवाड त्यांना प्रश्न विचारत आहेत, असा एक व्हिडिओ समोर येतो. एक दिवशी दुपारी काय झालं, काही लोक गायकवाड यांच्या बिल्डिंगमध्ये आले, त्यांच्या गळ्यात ओळखपत्र नव्हतं, ते महावितरणचे कर्मचारी आहेत की नाही याचा कोणता पुरावा नव्हता. ते डायरेक्ट मीटर रूममध्ये घुसले, मीटर रूममध्ये घुसले आणि त्यांनी मीटर बदलायला सुरुवात केली. गायकवाड यांना कळालं, गायकवाड यांनी डायरेक्ट त्या ठिकाणी ते खाली आले आणि त्यांनी बघितलं की त्यांनी जुना मीटर काढून टीओडी बसवायला सुरुवात केली होती. मग गायकवाडांनी ग्राहकांना त्या यांना विचारलं की तुम्ही ग्राहकाला न विचारता मीटर कसे काय चेंज करता? मीटर बदलणारी व्यक्ती उद्धटपणे म्हणाली की तुमचं बिल कमी आल्यावर ग्राहक सांगतो का आम्हाला बिल कमी आलं, फॉल्टी मीटरच्या लिस्टमध्ये येतंय आम्हाला, म्हणून आम्ही ते बिल बदलत आहोत. आता विजय गायकवाडांनी प्रश्न केला, फॉल्टी कशावरून ठरवता, माझ्याकडे लेखी आहे का, तुम्हाला कोणी सूचना दिली आहे का? गायकवाड यांनी आरोप केला आहे की त्यांच्या घरात कुठला एसी नाही, गिझर सारखी कोणती जास्त वीज वापरणारी उपकरण नाही, फक्त एक फॅन आहे, काही लाईट्स आहे, छोटासा टीव्ही आहे, पण त्यांचं बिल कमी येतं म्हणून त्यांना फॉल्टी मीटर ठरवून जबरदस्तीनं बदलण्यात आलं.
गायकवाड म्हणतात, माझी कुठलीच संमती घेतली नाही. मी उच्च विचारल्यावर ते उलट मलाच म्हणाले, कमी बिल आल्यावर तुम्ही सांगतात का आम्हाला? ही सरळ सरळ ग्राहकाची फसवणूक आहे, लूट आहे. ग्राहकांना न कळवता तुम्ही परस्पर मीटर कसे बदलू शकता? हे चुकीचं आहे, अन्यायकारक आहे, हे बंद झालंच पाहिजे. विजय गायकवाड यांनी त्याविषयी आवाज उठवला, त्यांची व्हिडिओ रेकॉर्डिंग केली. ती लोकं काय बोलत होती, काय प्रतिक्रिया देत होती, काय उत्तर देत होती, हे सगळं त्या व्हिडिओमध्ये कैद झालं. आणि त्यांनी त्या एका न्यूज चॅनलला ही जी आहे ती क्लिप पाठवली आणि ती राज्यात वेगाच्या वादळाच्या वेगानं व्हायरल झाली. त्यांनी कार्यालयात त्यानंतर रीतसर तक्रार दिली. त्यांनी उद्धट उर्मट उत्तरं दिल्यामुळे त्यांच्या डोक्या तळपायच्या मस्तकात गेली. त्यांनी थेट वीज बोर्डाचं कार्यालय गाठलं. त्यांनी अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी पत्र लिहिलं, लेखी तक्रार केली आणि मग अधिकाऱ्यांनी त्यानंतर जे सांगितलं ते संपूर्ण महाराष्ट्रातल्या सर्व वीज ग्राहकांसाठी महत्त्वाचं आहे. गायकवाड यांनी त्या ठिकाणी लेखी तक्रार दिली. तिथले जे मुख्य अभियंते आहेत त्यांनी त्यांना त्यांच्या केबिनमध्ये बोलून घेतलं आणि त्यांनी सांगितलं, त्यांनी तक्रारीमध्ये सांगितलं होतं की कुठलंही ओळखपत्र त्या लोकांकडे नव्हतं. ते कुठून आले होते, काय आले होते, ते खरंच वीज बोर्डाचे कर्मचारी होते का ठेकेदाराचे कर्मचारी होते, त्यांच्याकडे रीतसर परवाना होता का, आम्हाला काहीच माहिती नव्हतं. मग हे कसं झालं? तर त्यांना वीज अभियंते जे आहेत तर त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की तुम्ही काही काळजी घ्यायची आहे तिथून पुढे, की आम्ही सांगितलं आहे की कुठल्याही ग्राहकाची पूर्वसूचना किंवा ग्राहकाची संमती घेण्याआधी कुठलाही मीटर लावला जाणार नाही, याचे आम्ही त्या ठिकाणी लेखी आदेश देणार आहोत. ओळखपत्र प्रत्येक जो आहे लावणारा व्यक्ती आहे तो ठेकेदाराचा असो किंवा महावितरणचा कर्मचारी असो, त्याला ओळखपत्र घालून येणं हे बंधनकारक आहे, हे आम्ही त्यांना सांगितलं आहे. संमतीशिवाय परवानगी द्यायची नाही. तुम्ही त्या लेखी संमतीशिवाय किंवा पूर्वसूचनेशिवाय कोणत्याही मीटरला हात लावू देऊ नका, असं त्या अभियंत्यांनी सांगितलं. पुरावा गोळा करा. कोणत्याही अशा प्रकारचा जर हे घडला तर तुम्ही तात्काळ मोबाईलमध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग करा आणि तुमच्या आसपासच्या महावितरणच्या बोर्डाकडे जा, तक्रार करा. जर तुमचं कोणी ऐकलं नाही, तुम्हाला उद्धट उर्मटपणे बोललं तर तात्काळ महावितरणच्या जवळच्या कार्यालयामध्ये लेखी तक्रार करा. तर अशा प्रकारचे जे सूचना आहे तर त्या महावितरण अभियंत्यांनी दिलेल्या आहे. यावरून स्पष्ट झालं की कुठल्याही प्रकारे बिगर संमतीशिवाय कुठले मीटर आता बसवले जाणार नाही, अशी काळजी घ्या, असं त्या ठिकाणी महावितरण अभियंत्यांनी सांगितलेलं आहे. आता तुमचं काय मत आहे या विषयावर? तुमच्या घरामध्ये टीओडी मीटर बसवलेले आहेत का, किंवा तुमचं मत काय या टीओडी मीटरविषयी नक्कीच कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.